पलूस येथील कीर्ती सेल्समध्ये दिवाळी ऑफर्सचा धमाका, स्क्रॅच कार्डवर लाखोंची बक्षिसे जिंकण्याची संधी. पलूस येथील कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीमध्ये दिवाळी पाडव्यानिमित्त दिवाळी ऑफर्सचा धमाका सुरू झाला आहे. ग्राहकांसाठी येथे ऑनलाईनपेक्षा स्वस्त मोबाईल आणि ॲक्सेसरीज उपलब्ध करण्यात आले आहेत. येथे नामांकित कंपन्यांचे मोबाईल हजर स्टॉकमध्ये डेमोसह उपलब्ध आहेत. ग्राहकांसाठी कमी हप्ता, क्रेडिट कार्डवर खरेदीची सोय, विविध कॅशबॅक योजना आणि सर्व कंपन्यांचे फायनान्स उपलब्ध आहे. विशेष म्हणजे कीर्ती सेल्सच्या ग्राहकांसाठी 0% डाऊन पेमेंटची खास सुविधा उपलब्ध आहे. प्रत्येक मोबाईल खरेदीवर हमखास फ्री गिफ्ट आणि स्मार्टफोनवर 2 वर्षांची वॉरंटी दिली जात आहे. या धमाका ऑफर्समध्ये लकी ड्रॉ कुपन आणि स्क्रॅच कार्डवर gold coin, silver coin, car, bike, smartphone, smart watch, travel bag अशा लाखोंची बक्षीस जिंकण्याची संधी आहे. तसेच मोबाईल ॲक्सेसरीजवर 70% ते 80%पर्यंत सूट असून कॉम्बो ऑफरमध्ये एक वर एक फ्री ऑफरचा लाभ घेता येईल. पलूस येथील मीनाक्षी चित्रमंदिर समोरच्या कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीला भेट देऊन या ऑफर्सचा लाभ घ्यावा, असे आवाहन प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी केलं आहे. कीर्ती सेल्स ग्रुप कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 20 शाखांमध्ये कार्यरत आहे.
नमस्कार. कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरीकडून आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील कीर्ती सेल्सकडून भरपूर अशा ऑफर चालू झालेल्या आहेत, जसे की क्रेडिट कार्डवर 15,000पर्यंतचा कॅशबॅक आहे. बजाज फायनान्सवर देखील 7,000 रुपयेपर्यंतचा कॅशबॅक आहे. पुनावाला फायनान्स आहे, HDB finance आहे. तसेच प्रत्येक खरेदीवर एक नाही तर चक्क पाच भेटवस्तू आहेत. स्क्रॅच कार्ड देखील आहे. तरी यावर्षीच्या दिवाळीच्या खरेदीसाठी नक्की कीर्ती सेल्सला भेट द्या.
आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण, कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.